नमस्कार, समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून आपलं मी स्वागत करतो. मीमांसा फाऊंडेशन, दैनिक समीक्षा व तसेच मंथन क्रिएटिव्ह ग्रुप आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेड येथील V I P rest house सभागृहात पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस हा सोहळा संपन्न झाला. यावेळी कंधारतील दैनिक प्रजावाणीचे पत्रकार तथा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष योगेंद्रसिंह ठाकूर यांना स्वर्गीय माधवराव आंबुलगेकर युवा पत्रकारिता पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी विधान परिषदेचे सदस्य हेमंत पाटील, खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, हदगावचे आमदार बाबुराव कदम, नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर, नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव बोराडकर तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
दिला. त्यांचं एक दुपारी एक वेगळं सत्र जर ठेवलं असतं, कारण अनेकांची इच्छा आहे. मराठी शुद्ध लेखन एक फार मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. अनेक लोक वाटल वाटेल तसं लिहितात, अनेक वृत्तपत्रांमध्ये चांगले शुद्ध लेखनाच्या चुका आढळतात. जेव्हा माय मराठीला भाषेचा दर्जा दिला जातो, एक वेगळ्या प्रकारचं तिला आता या राज्यामध्ये दर्जा दिल्यानंतर सुंदर हस्ताक्षर असलेली माणसं आढळत नाही, शुद्ध लेखन लिहिणारी माणसं आढळत नाही, चॅनलवर सुद्धा अशुद्ध तिथं लिहिलेलं दिसतं. ही थोडी गंभीर बाब आहे. म्हणून आपण हा जो कार्यक्रम ठेवता, एवढ्या लांबनं ही सगळी मंडळी आली, त्यांचे अनुभव सांगितले, त्यांच्यासाठी एखादं सत्र आपण ठेवलं पाहिजे. ते सत्र ठेवत असताना जी काही मदत लागेल, आतापर्यंत तर तुम्ही विस्थापित म्हणून आम्हाला मदत केलेलीच आहे, तर ही सगळी मंडळी तुम्हाला निश्चित मदत करेल. समोर बसलेल्या कुठल्याच पत्रकारांनी भोयर साहेब कधी आम्हाला जाहिराती मागितल्या नाही, कधी कुठला दिवाळी अंक आहे टार्गेट दिलंय. शिक्षकांचं आणि पत्रकारांचं सारखंच झालं.
पत्रकार मित्रांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आता पत्रकारवर काय बोलावं, खरं तर हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. पत्रकारिताच विषय असा आहे की तो कधी न संपणारा विषय. आताच बालाजी दादांनी सांगितलं की राजकारणी, लोकप्रतिनिधी आणि पत्रकारांमध्ये एक समन्वय कुठेतरी आपला असला पाहिजे. कारण एखाद्याने चांगली बातमी दिली तर आम्ही त्या पत्रकाराची पाठ थोपटतो आणि एखाद्याने वाईट बातमी दिली तर लगेच त्याच्यामध्ये ऍक्शनला रिएक्शन कुठेतरी होत असतं. पण पत्रकार कशी बातमी देतात हे त्यांच्यावर बरेचसे डिपेंड असतं. आता आम्ही रोज पेपर वाचत असतो, एखाद्या पत्रकाराला आवड असते की त्याचं टायटल असं द्यायचं व्यवस्थित की आता ते आम्ही बातमी मधली वाचलीच पाहिजे.
का बालाजी, बरोबर आहे का? असे कितीतरी बातम्या येतात की असं टायटल असते की अरे मध्ये काय आहे आता ते वाचल्याशिवाय बातम्या आम्हाला करमत नाही. पण असे काही काही बातम्या येतात, वर टायटल असते पण मध्ये त्याविषयी बातमीच नसते. म्हणजे वर टायटल वेगळं असते आणि मध्ये दुसरीच बातमी असते. म्हणजे अशा काही बातम्या असतात. पण पत्रकार असा एक विचार मांडणारा आहे की त्याची लेखणी किती तळपते, तो त्या लेखणीमधून किती व्यक्त होतो त्याच्यावर पण खूप महत्वाचं असते. व्यक्त होणं हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही कसं व्यक्त होता, तुम्ही त्या, त्या विषयाची मांडणी कसं करता त्याच्यावर खूप महत्वाचं आहे. कारण वाचन वर्ग हा खूप अभ्यासू असतो, वाचन करणारे खूप अभ्यासू असतात, म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही मांडणी कसं करता त्या एखाद्या आणि एखादे विषय असे खूप अवघड असतात की बाबा आपल्याला हे पेपरला तर बातमी द्यायची आहे पण त्याची मांडणी आपण कशी करावी. अशा काही गोष्टी असतात की ते आपल्याला तर पेपरला बातमी द्यायची पण त्याची मांडणी कशी करावी हे पण खूप विचारपूर्वक करावं लागतं. म्हणून पत्रकारिता हा विषय काही सोपा नसतो. आज नवीन नवीन पत्रकार आपल्यामध्ये येत आहेत. काही जणांना वाटते पत्रकार म्हणजे खूप सोपं गोष्ट आहे, I card घेतलं पत्रकार झालं. पण पत्रकारी पत्रकार नावाला होणे आणि पत्रकारिता करणे याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे असं मला वाटतं. आणि आपल्याला समाजाला या ठिकाणी पुढे दिशा देण्याचं काम हे महत्वाचं पत्रकार वर्गांचं आहे. समाजाला दिशा देण्याचं काम शैक्षणिक क्षेत्रात असेल, राजकीय क्षेत्रात असेल, औद्योगिक प्रत्येक क्षेत्राला शिखरावर नेऊन पोहोचण्याचं काम हे आपल्या महत्वाचं काम आपल्या हातात आहे. म्हणून आपण एक महत्वाचा दुवा या भारत देशामध्ये जर महत्वाचा दुवा जर म्हणलं तर पत्रकारिता आहे. त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, टीव्ही चॅनल असेल, आपलं प्रिंट मीडिया असेल, सर्व मीडिया. आणि आज आपण जी गोष्ट कानाकोपऱ्यातून देशामध्ये ते विदिन मिनिट आपण टीव्हीवर बघतो, पेपरमध्ये येते. त्याच्यामुळं आपण जी पत्रकारिता करत आहात ते खूप महत्वाचं योगदान या देशाला देशामध्ये आहे. आज भारत महासत्ता आपण बनण्याचं स्वप्न जे बघतो त्याच्यामध्ये सुद्धा मोलाचा वाटा पत्रकार मित्रांचा आहे असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. अधिकचा वेळ घेणार नाही कारण हेमंत भाऊलाही पुढे कार्यक्रमाला जायचं आहे. आज आमचे रुपेशजी बाडमुख साहेबांनी जे बोलवलं आणि सत्कार केला.